साईमय सकाळ मित्रांनो, दिवस तिसरा आजचा. हे सर्व उठून फ्रेश वगैरे आंघोळ विंघोळ करून वगैरे बसलेत. बघा सर्वांचे आंघोळ दिलेत. इकडे बाकीचे आंघोळ करतायत. इकडं इकडे चहा चालू आहे, तिकडे पलीकडं आंघोळ. आणि आपली इथं पालखी आहे, आतमध्ये मंदिरामध्ये पालखी आहे.
दोन झेंड्याला पण.
आणि आता आरतीची वेळ झालेली आहे, सगळ्यांनी आरतीला या, दर्शन घ्या सगळ्यांनी. दिवस तिसरा. आणि आमचा अमित दादा जरासा फुलं वगैरे वाहतोय. मर्दादा बसलाय माईक घेऊन आंघोळ आपल्या आरतीला. आणि आपले ढोलकी मास्टर एस के भाई किशोर खारके, किशोर नाही सुधीर खारके, सुधीर खारके. साराम आपले बाला बालादादा, ओम साराम. चला सगळ्यांना आरतीला या. सुधीर दा.
विश्वे देवा समासयते श्री नारायण वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु
साईनाथ महाराज की जय.
करचन तुलम वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं वीतं वीतं वा सर्वमेतत् क्षमस्व.
श्रवण यौवा मानसवा
जय जय करुणाभे श्री प्रभु साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गाईज आरती वगैरे झालेली आहे, चहा आलेला आहे, चहा प्यायला पण बसू. अजून याचा चहा यायचा बाकी आहे. याने याने चहा आणलाय, बिस्किट पण आणलेत. चहा तीन चहा तिघांना. सर्वांनी चहा प्यायला या. ओम साईराम. बिस्किट पण खायला या. चला ओम साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम.
साई बाबा की साई बाबा की.
जय जय जय. तर गाईज फायनली आपली पालखी निघालेली आहे. सकाळचे सहा वाजून एकोणीस मिनिटं झाले, म्हणजे सहा वीस वाजलेत आणि पालखी आपली निघाली, प्रस्थान गेले. निघाले, पहिला झेंडा आलाय आपला. जरा कालो घे, ऍडजस्ट करून घ्या.
ओम साईराम.
ओम ओम साईराम.
साईराम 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 साईराम. पालखी आलेली आहे आपली. साईराम, ओम साईराम. आपले बलराम दादा भालेकर, साईराम साईराम.
ओम साईराम.
तुमचं किती वर्ष आहे?
हा माझा चौथा वर्ष.
चौथा वर्ष साई पालखीत नेरेच्या. कसं वाटतं तुम्हाला पालखीत?
हो नेरे मला चौथा वर्ष म्हणा नेरे त्या पालखीला एवढा आनंद होतो का कधी वर्षी येतं आणि वर्ष आल्यानंतर आता मी चालायला सुरुवात केली आहे.
हा.
यांनी असे तुमच्यासारखे मित्र भेटतात आणि पालखीतले पदयात्रेतले सर्व मित्रांचे मी आभार मानतो.
हा.
मनात सहकार्य करतात. कुठलं काय झालं तर मामा इकडून कोण काका कोण दादा मामा असा हाक मारतं. हाक मारून मला एवढा आनंद होतो तर माझे जे पाय हातपाय दुखतात ते निघून जातात, न दुखतात, हा दुःख विसरून जातात ते.
सर्व दुःख विसरून जाता तुम्ही.
आणि मी देवाच्या साईबाबाच्या पदयात्रेला चालत आहे, त्याच्याबद्दल अभिनंदन.
आमेन. धन्यवाद साईराम.
धन्यवाद. ओम साई.
साईराम. तर आपला नाश्त्याचा स्पॉट आहे साईराम. अं, मिसल यात नाश्त्याला मिसल असं हे सांगते हर्षल गवते. तर अं, या नाश्ता करायला सगळ्यांनी. आणि आम्ही जे सकाळी चालायला निघलो होतो साडेसहा वाजता, तर डायरेक्ट आता स्टॉप घेतला आम्ही, डायरेक्ट आता स्टॉप घेतलाय. तर अं, जरा आराम करूया आपण इथं. हे आपले टेम्पो, ह्याची बॅगांची टेम्पो आहे, बॅग जेवणाचा टेम्पो आहे. बाळादा ओम साईराम.
साईराम. नाश्त्याचा टाइम आता, नाश्ता करता.
या नाश्त्याला सगळे मिसळ खायला या.
ओम साईराम.
ओम साईराम. आणि ती आपली बाईक आहे स्कूटी, ती खास पाणी द्यायला असतं सर्वांना. आणि आपल्या मंडळाच्या पाठी एवढ्या गाड्या असतात, ही वेर्ना, थार, अं, इर्टिगा, क्रेटा. तर आता इथं नाश्ता आहे आपला मिसल पाव. आपला अतुल भाई पाटील स्वतः इथं प्लेट वगैरे काढतोय. ओम साईराम. दाखवतो आलोच आलोच. आणि पहिले आपल्याला आलेलं आहे. आणि <laughs> हे आमचा एम डी भाई.
आता आमची मिसल बनत आहे.
हा.
आजचा पदयात्रेचा दुसरा दिवस, तिसरा दिवस, सॉरी तिसरा दिवस आमची मिसल बनत आहे.
तिसरा दिवस. हा, आणि नाश्ता आहे सकाळचा.
सकाळचा नाश्ता
आणि आपले कुक येते आलम भाई.
अलंबाई. ओम साईराम.
ओम साईराम. या सगळे मिसळ खायला तुम्हाला नंतर दाखवतो आता खाताना. ओम साईराम. अजून पब्लिक येते आपली, पालखी पण आलेली आहे
मागे नाश्त्याची सोय चालू आहे.
आणि आपली मिसळ पण झालेली आहे आता. आणि सर्व बसल्यात खायला, म्हणजे सगळ्यांना अशी पंगत बसवले, सर्व खातील आता. आणि तिथं पालखी ठेवतील, नैवेद्य दाखवतील मिसळचा आणि मग आपण मिसळ खाऊ.
हे आमचे मेन
सेवेकरी आमचा हरीश दादा
मिसल स्पेशल मिसल खायला या.
मामलेदार मिसल आहे.
मामलेदार.
तर काही भाजी आहे बटाट्याची आपल्याला मिसळची.
आता चण्याचं पीठ देतील, आपले आपले वडे बनवायचे.
<laughs>
देते भरपूर.
आणि आपला फरसान मिसळवरती. तर बघू आपण कशी झाले मिसळ, टेस्ट करून तुम्हाला सांगू शंभर टक्के.
ठीक आहे, ठीक आहे.
जेवढे पाहिजे तेवढे पाहावेत. अख्खी लादी तरी कोण काय बोलणार नाही.
अनलिमिटेड, अनलिमिटेड गाडी.
तर काहीच आपली मिसळ आलेली झणझणीत मिसळ आपली बघा, लिंबू पाव. या मिसळ खायला सर्वांनी. ओम साईराम. तर साईराम मंडळी, आपण आता पोहोचलो जेवणाच्या हॉटेलला. मगाशी मिसळ मिसळ खाल्ली आणि मिसळ खाल्ली आणि मोबाईल चार्जिंगला लावायला डिजिटल टेम्पोमध्ये. तर मोबाईल चार्जिंगला होता, तो आता मला भेटला होता. तर मला सांगतो मी आता इथं पोहोचलो आहो, म्हणजे पोहोचून अर्धा तास झाला. ए नको ना मोबाईल हलू.
सॉरी ना भाई.
बॉडी बिल्डर बघा हो,
Good night.
Sonkar घरी गेलो फोन कर. तर आपली पालखी पण आली बघा, इथं पालखी आहे. आपण जरा आराम करू इथं. अजून जेवण होतंय, जेवण झाल्यानंतर जेवू आणि परत आराम करू. चार वाजता निघायचे, चार वाजता निघायचे ना, चार वाजता निघायचे. आता वाजत किती माहिती आहे का? सव्वा बारा. परत दोन तास आराम करू, जेवू, परत आराम करू आणि मग निघू. तोपर्यंत बाय बाय, ओम साईराम. ते काय बोलायचं का?
Om Sairam, good night.
तर गाईज जरा आराम विराम केला, आता जेवायला बसलो आम्ही. पापड, मुगाची डाळ, भात, लोणचा, भजी, लाडू पण आहे, पण लाडू नाही घेतला. लाडू दाखव, लाडू नाही का? मी लाडू घेतला.
जेवायला कुठे होते? हॉटेल भाग्यश्री.
जेवायला सगळी यो म्हणजे आपले हॉटेल होता, पण आता पडीत राहिला इथं असलं जेवायला.
पहिला
कुठला हॉटेल आहे?
हॉटेल भाग्यश्री पक्का मारला म्हणून तो सोडून गेला ह्यो.
आणि मागचा झेंडा कुठे आहे? मागचा झेंडा अजून कुठे आहे?
चार किलोमीटर लांब आहे ते.
अजून मागचा झेंडा चार किलोमीटर लांब आहे. आम्ही जेवायला पण बसलो आराम करून. लय स्लो आहे ते पालीकर. जेवायला सगळे. ओम साईराम. तर मित्रांनो लास्ट झेंडा आत्ता आलाय. आम्ही आराम करून जेवून परत आराम केला, तेव्हा लास्ट झेंडा आलाय. त्यांना मानला पाहिजे. हे बघा ला आता आता वाजत किती? अडीच. आणि आम्ही आम्ही इथं पोहोचलो साडे अकरा वाजता. सकाळी साडे अकराला आपण पोहोचलो. हे अडीच वाजता आता आले लास्ट झेंडा घेऊन. बघा यांना जरा सत्कार करायला लागेल एकदा. खरंच सेवेकरी हे बघा कसं काम करते बघा. साईराम. तर गाईज आपली आता पालखी निघालेली आहे नाईटच्या स्पॉटसाठी वस्तीला आपल्या. तर अजून किती किलोमीटर आहे इथून? आठ पॉईंट आठ ना, अजून आठ किलोमीटर किलोमीटर जायचं आपल्याला. तर मी माझ्यासोबत विघ्नेश आहे, आम्ही चाललेत पुढे पुढे लास्ट झेंड्यावरती यायचं आपण. पालखी गेले पुढं, तर डी जे चालू आहे, कॉपरेट येऊ शकतो. तुम्हाला नंतर भेटतो, बाय बाय. तर आपण आता पोहोचलो आपल्या रात्रीच्या हॉटेलला आहे बघा. पालखी येऊन थांबली इथं, पालखी घेतली यांनी दोघांनी. सध्या स्टँड नाही तोपर्यंत. आपला सुबोधदादा पांचाल सेवेकरी आणि रोशनदादा पाटील सेवेकरी आपला. तर आपली अजून स्टँड नाही आलात म्हणून थांबलेत. आपण नाईट नाईटच्या स्पॉटला पोहोचलेत. आपण तिथून निघलेलो आपण तीन पंचावन्नला. आता पाच किती वाजले तर?
पाच पंचवीसला आपण जवळजवळ पोहोचलो तिथं. लय लवकर पालखी आणली. आता आपण तुम्हाला नंतरच भेटू फ्रेश वगैरे झाल्यावरतीच, कारण की लय दमल्यावर लगेच पालखी आणली जास्त. Bye bye. तर मंडळी ओम साईराम. मगाशी साडेपाच वाजता आलो पालखी घेऊन आणि जरा झोपलो होतो, आराम केला. आता आंघोळ विंघोळ करून सर्व आलो. आता आरतीची तयारी चालू आहे, तर आपण जाऊ आरतीला. आणि इकडे जेवण चालू आहे, तुम्हाला जेवण पण दाखवतो. आज जेवायला काय ते पण सांगतो. चालू आहे, आता विसरूया आपण.
व्हेज कोल्हापुरी, दाल केला.
साईराम, काय जेवायला आज मेनू काय आजचा?
व्हेज कोल्हापुरी दाल तडका, मिरची लोणचं पापड, मिरची लोणचा पापड, कोबी बटाटा, हे सगळे मेनू आहेत.
व्हेज कोल्हापुरी दाल तडका, मिरची लोणचा पापड, कोबी बटाटा. ओके साईराम. आजचा कुक तुम्ही आहेत का?
हा,
हा ओके साईराम. मांगे दादा साईराम काय बोलायचं का साईराम?
फोडणी मार, फोडणी मार त्याच्यामध्ये. काही नाही, व्यवस्थित चाललंय. आजचा तिसरा दिवस. प्रवास पण व्यवस्थित चालू आहे.
पाय वगैरे एकदम ओके आहेत ना?
I am fitness okay, एकदम व्यवस्थित.
ठीक आहे साईराम. हे आपल्या जेवणाचा टेम्पो आहे, हा डीजेचा टेम्पो आहे आणि आमचा डीजेचा ऑपरेटर प्रसन्न चोरगे आणि आपल्या बॅगाचा टेम्पो आहे.
कदम मामा पण आहेत आमचे साथीदार.
निखिल दादा म्हात्रे खूप सहकार्य करतात मंडळाला, खूप सारा पुरवत जाते.
ओम साईराम.
आणि आपला किरण दादा पाटील.
ओम साईराम.
साईराम साईराम.
साईराम साईराम.
साईराम. आरतीची तयारी झालेली आहे. आता इथं आरती होईल आपली सर्वांची, सर्व बसलेत आपले. मला ओम साईराम. सगळ्यांनी आरतीला या, आरतीला सांगितलं साईराम.
ओम साईराम.
सर्व जरा आराम करतायत, जागेवरती बसूनच आरती करतील, दमले सर्व. सगळ्यांनी आरतीला या. साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
पहिले.
तर गाईज आपल्या आजच्या जेवणाला भाकरी वगैरे आहेत, भाकरी, लाडू,
डबल डबल घेतोय तरी गरीब.
भात,
काय बोलतो?
वरण आणि हे घे.
हे घ्या साहेब.
कुठली भाजी आहे बाला? Veg Kolhapuri.
साहेब तुमचं ताट.
Veg Kolhapuri.
साहेब तुमचं ताट.
mix भाजी, मिक्स
हे माझं ताट. हे लाडू नको मला, लाडू घेतो. काही आता आम्ही जेवायला घेतो, नंतर तुम्हाला भेटतो.
ओ लड्डू.
तर म्हणली ओम सायराम. आपण आता घेतलाय जेवायला, भाकरी घेतल्यात दोन, ही भाजी अजून खावण्यामध्ये घेतली, लोणचा, पापड, हे लाडू.
पण दाखव.
मला तर लाडू पण दाखव. ठीक आहे, दाखवायला पाहिजे, खरी गोष्ट आहे.
जे आहे ते द्यायलाच पाहिजे.
काही बघ लाडू खायला लगेच गायब झाला. ठीक आहे काय, जेवायला चांगले. ओम साईराम. गाई आपण जस्ट जेव येऊन आलो आताच. सगळं दोन प्रकार असं लाईन झोपले बघा, चौकाच्या चौकात ना. त्यांचा मेन यो मोरक्या टीमचा यो यो कॅप्टन, यो कॅप्टन असं बोलत ती पूर्व दिशा यांची. हे बघा जय सर, ते बोलला इथं झोपा, इथं झोपणार ते. झोपा सायराम, आता सकाळी भेटू. सायराम, ओम सायराम. तर गाईज आपल्या मंडळात एक साई भक्त आहेत नितेश पाटील, बालू बालू, त्यांना त्याचा आज बर्थडे, त्याला आपण बर्थडे सेलिब्रेट करायला लावू. केक का बोलतो त्याला. तर म्हणली बर्थडे बॉय बघा यो आता आता केक कापाचे हे बघा, त्याला कपडे बिपडे घालतोय डायरेक्ट. काय आता काय बोलणार हा. ए चल बाबा लवकर, काय टायमिंग का? हा सायराम रुपये दादा, सायराम सायराम
नाही, तेहतीस कंप्लीट ना, चौतीस मध्ये आलो.
सायराम सायराम मर्दादा सायराम, ए मर्दादा सायराम, ओम Sairam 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 Om Sairam.
साईराम.
Birthday boy, birthday boy
सर्वांनी इकडे लक्ष द्या.
फक्त लक्ष द्या.
आज या ठिकाणी आपले साई भक्त नितीश पाटील यांचा बत्तीसवा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे.
येऊन गेला. घ्या घ्या,
तेहतीसव्या वर्षात
पदार्पण केलाय.
पदार्पण होत आहे, तरी बालूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Balu, happy birthday to you.
happy.
तर गाईज आपला जेवण येऊन झालाय, आता आपली सगळी झोपाची तयारी चालू आहे. बघा सर्व झोपाची तयारी चालू आहे. हे बघा अंथरूण करतोय आपण, सर्व पसरलेत.
सायराम.
संदीप म्हात्रे, चला नितीश पाटील यांचा बर्थडे सेलिब्रेशन करायचा आहे.
सायराम. आपण आता झोपूया आणि ब्लॉग एडिट करू. ब्लॉग एडिट करून आपण झोपू. ओम सायराम. भेटू आहे उद्या सकाळी. उद्या आपल्याला कसारा घाट चढायचे. उद्या कसारा घाट चढायचे आपल्याला, कसारा घाट. आपण भेटू डायरेक्ट उद्या सकाळी ब्लॉग मध्ये. Bye bye.